छत्रपती शिवाजीराजांचे आजोबा वीरश्री मालोजीराजे भोसले यांची इंदापूर शहरातील गडी आणि त्या समाधी स्थळावरील अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव येथे रस्ता रोको करण्यात आला. या ठिकाणी आमदार महेश लांडगे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. वीरश्री मालोजीराजे भोसले यांना इंदापूरमध्येच वीरमरण आलं होतं. त्यांची गडी इंदापूर या ठिकाणी असून इंदापुरातच समाधीस्थळ देखील आहे. यावर झालेलं अतिक्रमण हटवण्यात यावं आणि समाधीस्थळ शोधून काढावं या मागणीसाठी हा रस्ता रोको करण्यात आला होता. सध्या मालोजीराजेंच्या गडीच्या सुशोभीकरणाचं काम राज्य शासनाकडून सुरू आहे. मात्र जोपर्यंत मालोजीराजांचं खरं समाधीस्थळ सापडत नाही तोपर्यंत चालू असणारं सुशोभीकरणाचं काम थांबवा अशी मागणी आमदार महेश लांडगे यांच्यासह शिवभक्तांनी लावून धरली. प्रशासनानं अखेर हे काम थांबवण्याचं आश्वासन महेश लांडगे यांना दिलं आहे.
वीरश्री मालोजीराजे भोसले यांचं प्रामुख्याने जे समाधीस्थळ आहे, जर या प्रशासनाला जर विचारलं तर आज हे समाधीस्थळ कुठं आहे ते दाखवा, तर या समाधीस्थळावरती त्यांनी आमदार साहेबांना घेऊन जावं, तर त्यावेळेस इथं जमले.
काय निर्णय झालाय प्रशासनाचा?
जोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांकडनं आमच्या इथल्या सहकाऱ्यांचं समाधान होत नाही तोपर्यंत हे गडीचं काम थांबवण्याच्या संदर्भातली चर्चा झाली. आदेश आता तुमच्या समोर तिथल्या अधिकाऱ्यांनी दिलेत आणि येणाऱ्या या 2-3 दिवसामध्ये आदरणीय मालोजी राजेंची जे काही समाधीस्थळ आहे ते सुद्धा आयडेंटिफाय करा.
काय पुढची भूमिका काय असणार?
आता आम्ही आता कलेक्टरांकडे चाललोय या संदर्भामध्ये मिटिंगला.
कारण गेल्या 1.5 वर्षाची लढाई आहे. बर,
त्याच्यानंतर जर आमचं समाधानकारक नाही तर आम्ही परत हे करणार त्याला.
पुन्हा एकदा आंदोलन होणार?
हो हो, आंदोलन आता आंदोलन आम्ही ते असं शांत पद्धतीने करणार नाही.
तुम्ही प्रशासनाला इशारा काय स्वरूप असेल?
आमच्या आता अंत पाहिलं, 3 वेळा आंदोलन केले. आता जर आम्हाला आमच्या स्वतःच्या अस्तित्वासाठी जर असं 3-3 वेळा बसायला लागत असेल तर आम्ही शांत बसणार नाही. आता आम्ही उत्तर घेणार.
दादाला जबाबदार कोण आहेत खरं बघितलं तर?
याला जबाबदार आता आम्ही प्रशासनाशी बोलू व ह्याच्यामध्ये दीड दीड वर्ष जर मालोजी राजेंची समाधी आम्हाला जर मिळत नसेल तर आम्हाला आमच्या
स्थानिक लोकप्रतिनिधीचं इथल्या मंत्री महोदयाचं काम होतं.
मी आता पालकमंत्री आणि इथल्या मंत्री महोदयांशी पण बोलणार आणि जिल्हाधिकाऱ्यांशी बोलणार.
अजित पवारांशी तुम्ही भेट घेणार आहात.
मी इथल्या मंत्र्यांशी बोलणार, ते आपल्या दत्तामामांशी बोलणार.